महिलांना सुरक्षित सामाजिक पर्यावरण उपलब्ध करून देणं ही सर्व समाजघटकांची जबाबदारी आहे, असं प्रतिपादन Kolhapur चे अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी केलं. महिला सुरक्षितता आणि शिष्यवृत्ती या विषयावरील एकदिवसीय कार्यशाळेत ते बोलत होते. महाराष्ट्र शासनाचा उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग तसंच शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं हा कार्यक्रम घेण्यात आला.
राज्याचा उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग तसंच शिवाजी विद्यापीठ यांच्या वतीनं महिला सुरक्षितता आणि शिष्यवृत्ती या विषयावर एकदिवसीय विभागस्तरीय कार्यशाळा संपन्न झाली. समाजातील सर्व स्त्रियांप्रती आपला दृष्टिकोन संवेदनशील असला पाहिजे या जाणीव निर्मितीची अपेक्षा या कार्यशाळेच्या आयोजनामागे असल्याचं प्रमुख पाहुणे अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी नमूद केलं. आपल्याकडं कार्यरत महिला विद्यार्थिनींशी सुसंवाद प्रस्थापित करावा, जेणेकरून त्यांच्यावरील दबाव, तणाव यांचं वेळीच व्यवस्थापन करणंही शक्य होईल, असं आवाहन अध्यक्षीय मनोगतात कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांनी व्यक्त केलं. कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील आणि विभागीय उच्च शिक्षण सहसंचालक डॉक्टर अशोक उबाळे, कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे, विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक डॉक्टर तानाजी चौगले यावेळी उपस्थित होते. त्यानंतर झालेल्या विविध सत्रांमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती यादव, निर्भया पथक प्रमुख पोलीस निरीक्षक क्रांती पाटील, ॲडव्होकेट आसावरी कुलकर्णी, डॉक्टर भारती पाटील आणि डॉक्टर अशोक उबाळे यांनी कार्यशाळेत मार्गदर्शन केलं. विद्यापीठ कार्यक्षेत्रातील महाविद्यालयांचे प्राचार्य, शिक्षक, संस्थाचालक यावेळी उपस्थित होते.